तर मराठी माणसाच्या शक्तीसमोर सरकारची सक्ती हरल्याचं Uddhav Thackeray म्हटलंय. तसंच मराठी माणूस एकत्र येऊ नये म्हणून GR रद्द केल्याचा घणाघात देखील त्यांनी केलाय. मी GR काढला म्हणता तर मग 3 वर्ष झोपा काढत होते का? 3 वर्ष कुणालाच कळलं नाही मी GR काढल्याचं. मीच माझ्या GRची होळी करेन असे सवाल करत Uddhav Thackeray मुख्यमंत्री फडणवीसांच्या आरोपांना उत्तर दिले.
एकूणच आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा सक्तीच्या विरुद्ध आंदोलन झालं आणि मला अभिमान आहे की मराठी माणसाच्या शक्तीसमोर सरकारची सक्ती हरलेली आहे. मराठी माणूस एकवटला तर मराठी माणसाची शक्ती ही सरकारच्या सक्तीला हरवून देऊ शकते, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. आज हे आंदोलन केल्यानंतर आता मराठी माणूस एकत्र होऊ नये, कारण 5 तारखेला जो मोर्चा आम्ही ठरवला तो मोर्चा होऊ नये म्हणजे मराठी माणूस एकत्र येताच कामा नये. एक तर तो फोडण्याचा प्रयत्न करायचा, तो फोडण्याचा प्रयत्न अयशस्वी झाल्यानंतर आता तो एकत्र येऊ नये म्हणून GR रद्द केला. मग आता हा GR रद्द केला, कोणी GR काढला होता? ह्या लोकांचं म्हणजे पूर्वी मध्ये एक तो पिक्चर आला होता ना, हरिश्चंद्राची फॅक्टरी, तशी भाजप म्हणजे खोट्याची फॅक्टरी झालेली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.